रोज कोण येते?
इसको बोलते वफादार.
इकडे बघ बुटके.
वफादार. संध्याकाळी हिचे पप्पा घेऊन जातात खाली, म्हणजे कामावर जाण्याच्या आधी. आता ते आहेत, पण तिला दीदीसोबत नाही जायचं आहे, पप्पासोबतच जायचं आहे.
रात्री फक्त माझ्या मागे लाग. बघ तुझ्याशी बोलते. रात्री नाही, ए इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
रात्री तुझं काम आहे, आता पप्पांचं आहे. तर ती आ सांग.
रात्री माझ्याकडे बघ, 2 मिनिटं अशीच थांब. थांब. रात्री फक्त तू माझ्या मागे लाग. मी तुला रात्री आणि दुपारी घेऊन जाणार नाही. समजलं? समजलं? सांगितलं मी तुझ्या भाषेत.
हां, मग दीदीला सांगते चल चल, नाही आता बघ बोलते का पप्पांकडे बघते बघ.
चल चल ना, कुठे बिरा, चल खाली. जानू पण येणार आहे. चल, बेडूक पण आहे. चल. बेडूक कशी खेळते ग, मांजरच समजते स्वतःला.
आता मी बोलली ना पप्पा रात्री तेव्हा जातात बसेल स्वीटी, आता जाऊ नकोस.
ये आपण केस विचार.
हा मी त्या दिवशी चॉपिंग बोर्ड घेतलेला, चॉपिंग बोर्ड होते, चॉपर घेतलेला होता आणि खरंच याचा खूप फायदा होत आहे, मला खूप फायदा होतो आहे. एकदम बारीक कट केलं जातं, एकदम बारीक म्हणजे एकदमच एकदम फाईन कट केलं जातं. बुर्जी किंवा अशी सुकी अशी कोणती भाजी किंवा म्हणजे काहीही बनवायला घेतलं ना, एकदम असं फाईन कट केलं जातं, एकदम मस्त. बरं झालं घेतला तर असं वाटायला लागलं, पैसे वेस्ट नाही गेले. ते काही जास्त नाही, 100 रुपयाचंच काहीतरी मला ट्रेनमध्ये मिळालेलं होतं. आम्ही गुड्डूच्या कपडे घ्यायला चाललेलो ना डोंबिवलीला, त्या टायमाला 100 रुपयाला, हां 100 रुपयालाच भेटलेलं होतं. अगोदर होतं माझं, पण ते एवढं फाईन कट केलं जात नव्हतं, मग ते कंटाळा यायचं, मग वापस हाताने कट करा आणि मग त्याच्यामुळे ते कंटाळा यायचं. पण ह्याच्यामध्ये खूप बारीक कट केलं जातं, एकदम एकदम झिरोच्या झिरो तुम्ही बोलाल ना तेवढं कट केलं जाते. लसूण पण मी त्याच्यामध्ये आज मग आता दाल पालक केलेलं ना, तर कांद्यावरून लसूण मिरची टाकलेली होती बारीक कट करायला, पण ते एकदम फाईन, एकदम लसूण तुम्हाला दिसणारच नाही एवढं बारीक कट झालेलं आहे. खूप छान मस्त आणि छान मला रिजनेबल 100 रुपयात काय मिळतं आजकाल, तर छान मस्त 100 रुपयात मिळालं. जेवण तर झालेलं आहे, जेवायचं आहे दाल पालक.
काय? हे काय?
थोड्या वेळाने खातोस का आता खात आहे?
दाल पालक काय असतं?
आज सकाळपासून पाऊस चालू आहे, सकाळपासून जोरात नाही असतं पण ओके ओके, पण चालूच आहे सकाळपासून नॉनस्टॉप. मध्ये थोडा वेळ थांबलेला पण पुन्हा सुरू झाला. मुलं बघा ती कशी छात्री घेऊन चालले आहेत, काय समजत नाही पावसाचं काय चालू आहे त्याचं. आम्ही आलो ताईंचा बर्थडे करायला.
तुझं तरी बरं आहे. हॅलो,
घे थांब.
हां घ्या.
थांब. घे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you. इथे मी मसूर भात म्हणजे मसूर टाकून एक भात बनवायला घेतला, दाखवते रेसिपी तुम्हाला. त्याच्यासाठी तेजपत्ता, जिरा, काळी मिरी, लवंग आणि हे मी ना थोडंसं वाटण काढून घेतलं आहे. वाटण म्हणजे क्रश करून घेतलं आहे. आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची. ते हलवायचं छान.
अजून पोटात दुखतंय.
हे थोडंसं हलकंसं फ्राय झाल्याच्यानंतर टॉमॅटो टाकायचं एक आणि हळद उभं कट करून घेतलेला टॉमॅटो, थोडीशी हळद टाकले, धणा पावडर टाकले, मिक्स करायचं याच्यामध्ये. आपण मसूर टाकून घ्यायचे. मसूर छान मी भिजत ठेवलेले कालच रात्री, ते टाकून घेते. छान मसूर मिक्स करायचे व्यवस्थित. नंतर आपलं धुवून घेतलेला हा तांदूळ टाकायचा आहे. पाणी टाकून घेतलं, पण याच्यामध्ये मी गरम पाणीच टाकायचं आपल्याला, साधं पाणी टाकायचं नाही. गरम पाण्यानेच छान टेस्ट हे होणार आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आहे. थोडीशी हलकीशी उकळ आले बघा. त्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं बिर्याणी मसाला टाकायचा, कोण चिकन बिर्याणी असो काय मटन बिर्याणी, म्हणजे अर्धा चम्मचच्या आसपास वरतूनच टाकायचं आहे. आणि थोडंसं गरम मसाला म्हणजे तो पण अर्धा चमचपेक्षा कमी टाकायचा आहे गरम मसाला. गरम मसाला थोडासा टाकला तर झाकण ठेवून आपल्याला भात होऊन द्यायचं आहे. सकाळपासून लगातार पाऊस पडतोय आज. अवस्था बघा, गडगडते बघा असला पाणी बघा समोरच भरला लगेच है ना, दिसतंय का? इथे सगळे पाणी भरलंय. ही पहिल्या पावसात नेरळची अवस्था आहे. पाणी द्यायला जागा नाही ना त्यांना, म्हणून. हा हा बाई आज लवकर आलाय, त्या पोटात दुखतंय.
रोज नाही पण.
हा
रोज नाही.
पोटात दुखतंय आणि त्याला घरी लवकर आणलंय. घरी आणलं आणि सुरू झालाय कुठे पाऊस, माहिती आहे तुला? घरी आणलं आणि सुरू झालाय तो पाऊस. घरी आणला कुठून आणि जो सुरू झालाय का नाही लगातार चालूच आहे, थांबतच नाहीये. ही प्रत्येक घरोघरी हीच अवस्था आहे पावसाळ्यात तरी. मला स्टँड लावून घ्यायला लागतो आतमध्ये आणि बेडरूममध्ये ठेवून द्यायला लागतो. तर फॅनखाली सुकतात कपडे मग सकाळपर्यंत. आज सकाळपासून जो पाऊस सुरू झाला ना, गुड्डूला घरी आणलं, म्हणजे गुड्डूला तरी मला 10:15 10:30 वाजता फोन आला शाळेत ना, का त्याच्या पोटात दुखतं, त्याला घेऊन जा म्हणून मी त्याला जी घेऊन आले. नंतर जो सुरू झालाय तो पाऊस 11 वाजल्यापासून जरा जो सुरू झालाय तो आता वाजले 2, नॉनस्टॉप पडतोय लगातार, एकच एकच ह्याच्यामध्ये, म्हणजे मोठ्याने मोठ्यानेच पडतोय, गडगडतोय मोठ्याने. मगाशी ते मी बाजारात गेलेली होती, उद्या वटपौर्णिमा आहे तर वटपौर्णिमा सगळं सामान आणायला गेलेली होती. असली जोरात वीज कडकडली ना आणि मी <laughs> मी मलाच बोलते मी काय नाही केलं. जाम बाबा भरपूर. आणि नेरळमध्ये बाजारात पण मी सगळं पाणी पाणी झालंय, सगळीकडे पाणी भरलंय, जाम मस्त बेकार आहे. ते समोर तर लगेच पाणी भरलेलंच आहे बिल्डिंगच्या इथे खाली. नेरळ बाजारात ना सगळं तुंबलेलं आहे, पाणी जसं भरभरून पाणी चाललंय. गाडीत ना पाणी झालं सगळं, गाडी चालवायला घेतली ना आपण, सगळं पाणी उडतंय असं, खूप पाणी पाणी झालंय. एका एका पावसातच ही अवस्था आहे. आणि उद्या कसं जाणार आहे काय माहिती नाही. उद्या आहे वटपौर्णिमा, तर कसं जायचं तोच प्रश्न पडलाय. बघू उद्यापर्यंत, आज रात्रीपर्यंत हा कमी झाला पाहिजे, नाही तर उद्या वाईट अवस्था आहे आणायचा जाताना. काय सांगता येत नाही, काय करता येत नाही, काय खरं नाही उद्या. बघू उद्या. आता वीज कसली जोरात चमकली. चला खिचडी करून घेते आणि ह्या दोघांना जेवायला देते. 5-5:30 वाजता पाऊस जरा थांबलेला आहे, जरा शांत झालेला आहे. म्हणजे चिक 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 वाटतं ना पावसात, पण मला पाऊस आवडतो, मला पाऊस हा सीझन आवडतो, पण जी चिक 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 होते ना ते मला नाही आवडत. एक कपड्यांचा ढिगा बघा. आता हिचे पप्पा बाहेर गेले डोंबिवलीला, जरा काय काम आहे त्यांचं, त्याच्या ढिगे त्यांनी तो कपाट उघडाच ठेवला. आणि आज आहे ताईंचा वाढदिवस, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने ताई आम्हाला घेऊन चाललेत बाहेर पिक्चर बघायला. मी पटापटा जेवण आवरते. डाळ तर शिजत ठेवलेली होती, शिजलेली आहे, फोडणीला टाकायची आहे आणि वाटण टाकते आता शिजत. पटकन जेवून 9:30चा काहीतरी शो आहे, तर 9:30च्या शोला जायचं आहे. आणि इथे गुड्डूचं काय चाललंय बघा, पोटात दुखतंय. थांबला का पोटात? नाही थांबला अजून. चलो जेवणाला लागते, झाडू मारायचा आहे पेन म्हणजे, आणि मग जेवणाला लागते.
बाबा कसं घाईघाईमध्ये जेवले. आता पटकन जेवण झालं माझं, वरण भात आणि वाटाण्याची भाजी आणि भजी काढलेलं मिक्स डाळींची. आता जेवण झालं आहे, आता पाण्याची वाट बघते. पाणी झालं, पाणी भरते आणि मग आम्ही जायला तयार. दीदी कुठं गेलेत दुकानात, कारण ताईंसाठी आम्ही केक घेऊन जायचं आहे. ताईंचा बड्डे आहे त्याच्याबद्दल. तर दुकानात दोघं जण केक आणायला येतील आता. त्यातल्या त्यात माझी ऑर्डर आलेली आहे. आणि काय ऑर्डर असेल, काय वाटतं तुम्हाला सगळ्यांना, काय ऑर्डर आली असेल? तर माझं आलं आहे स्टँड. पाणी पण आलं त्याचबरोबर स्टँड आलं आहे. तर स्टँड खाली रिसीव करायला जायचं आहे. त्याला बोलते मी येते म्हणून, पैसे पे करायचे आहेत, त्याचीच वाट बघतो. तो आला का मग नंतर स्टँड घेते. चलो, स्टँड एवढ्याशा बॉक्समध्ये आलं. वाटतं कसं स्टँड.
सेल्फी स्टिक आहे.
ओ सेल्फी स्टिक, ही बॅग आता सांभाळून वापरा.
तुम्ही सांभाळून वापरा.
मी सांभाळूनच वापर.
ए पहिले हरका दे.
इथे फक्त बॅटरी आहे. बॅटरी पण चालू करा. बॅटरी.
रात्री त्याला बरं आहे.
चला पाणी भरायचं मला आणि निघायचं लवकर. तुम्हाला सोडते, वापस येते, पप्पांना घ्यायला येते. चलो चलो. कसं वाटलं तिथलं पिक्चर?
Okay okay.
मला ओके ओके. काय पिक्चर तुला?
जुना फर्निचर बेस्ट.
जुना फर्निचर बुड्या तुला? तुमच्यावर आता मामा असताना आता मामा पण रडायला सुरुवात केली असती. मामाने, मामा असताना मामा पण रडायला सुरुवात झाली असती.
जुना फर्निचरला तुम्ही पण पाहिजे होते.
पिक्चर बघून आलोय आम्ही आता आणि आता चाललो आहे ताईंकडे केक कटिंगला. केक कापायला चाललो आहे. ताईंच्या बड्डेचा संध्याकाळचा केक राहिला आहे, तो कट करायला चालला आहे. तो कट करतो आणि मग घरी यायला लागेल झोपायला. चलो केक कटिंगला. एवढा birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, happy birthday to you.
Mummy.
12 वाजले.